जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक संपावर गेले असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. राज्यभरातील एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या न्याय मागण्या आणि समस्या सोडवण्यासाठी राज्यभरातील रुग्णवाहिकांचे चालक धरणे आंदोलन करत असून त्यांना पाठिंबा म्हणून जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालकही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनास बसल्यात. राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालकांनी विविध मागण्यांचं निवेदन सातत्यानं राज्य सरकारला दिलं, पण शासन आणि सेवा पुरवठादार कंपन्यांकडून त्याकडे दुर्लक्ष होत असल्याकारणानं एक जुलैपासून कामबंद आंदोलनाचा निर्णय एकशे आठ रुग्णवाहिका चालकांनी घेतला होता. त्यामुळे राज्यभरातील आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची शक्यता आहे. त्यांच्या मागण्यांमध्ये समान काम समान वेतन तत्वावर वेतन आणि भत्ते देण्यात यावे, कुशल दर्जाचे वेतन अदा करावे, आठ तासांपेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दरानं मोबदला द्यावा, सर्व प्रकारचे कायदेशीर रजा आणि रजेचे वेतन द्यावे, कॅशलेस आरोग्य विमा, वार्षिक बोनस, वाहन धुलाई भत्ता, दहा तारखेच्या आत वेतन देण्यात यावं, पाच वर्षानंतर ग्रॅज्युएटी पूर्ण, अलाउन्स इत्यादी मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. आरोग्य सेवा संचालकांनी चर्चा करून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र सेवा पुरवठादारांकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्यानं चालकांमध्ये तीव्र असंतोष आहे. दरम्यान एकशे आठ रुग्णवाहिका चालकांनी संप पुकारला आहे. त्या संदर्भात आम्हाला पत्र आलं आहे. त्या अनुषंगानं आपण तालुक्यातील रुग्णांची हेळसांड होणार नाही याची दक्षता घेत एकशे दोन या रुग्णवाहिकेची सेवा देत आहोत. तालुक्यातील काही रुग्णांना इमर्जन्सी आली तर त्यांनी एकशे दोन या रुग्णवाहिका सेवेला संपर्क साधावा, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय घोगरे यांनी दिली.
एकशे आठ रुग्णवाहिकांचे जे चालक आहेत त्यांनी बे बेमुदत आंदोलन आज छेडलेलं आहे. त्यांचं निवेदन सकाळीच आमच्या कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे. राहत्या तालुक्याचा जर विचार केला तर आपल्या राहत्या तालुक्यामध्ये एकूण तीन ग्रामीण रुग्णालय आणि सहा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. तर प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राला एक नवीन रुग्णवाहिका आत्ता आणि प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला एक रुग्णवाहिका, अशा एकूण सहा सात आठ रुग्णवाहिका उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण काही रुग्णांना जर काही प्रॉब्लेम आले इमर्जन्सी वगैरे तर त्यांनी आता आधी एकशे आठ नंबर होता, तर आता एकशे दोन नंबरला जरी कॉल केला तर प्रसूतीच्या माता असतील किंवा बाकी इतर नॅशनल प्रोग्राम अंतर्गत जर इमर्जन्सी असेल तर कृपया त्यांनी एकशे दोनला टोल फ्री क्रमांकाला फोन करावा रुग्णांनी, त्यामुळे त्याची गै गैरसोय होणार नाही.
रुग्णवाहिका चालकांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला असल्यानं राज्यातील आरोग्य व्यवस्था कोलमडण्याची तसेच राज्यातील ग्रामीण रुग्णालयांमध्ये येणारे गोरगरीब रुग्णांचे हाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आम्ही यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर आम्ही लढत राहणार, असं रुग्णवाहिका चालक म्हणतायत. राहता तालुक्यात तीन ग्रामीण रुग्णालय आणि सहा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या सर्वांना प्रत्येकी एक रुग्णवाहिका आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहता.